म्हणूनच मराठा बांधवांना मिळत आहेत OBCचे दाखले. भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांचा मोठा खुलासा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक आंदोलन केल्यानंतर राज्य सरकारने कुणबी नोंदीच्या आधारे मराठा समाजातील बांधवांना OBC आरक्षणाचे दाखले देण्यास सुरुवात केली. मात्र त्यास OBC नेते छगन भुजबळ यांनी आता तीव्र विरोध करण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र यावर आता भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठा खुलासा केला असून मराठा समाजाला कशाच्या आधारे OBC दाखले देण्यात येत हे आहेत हे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत चंद्रशेखर बावनकुळे.
काहीच संघर्ष नाही आहे मराठा आणि OBC समाजामध्ये. वारंवार आम्ही सांगतो आहे आणि हेच बरोबर आहे की ज्या कुणबी समाजाच्या नोंदणी या महाराष्ट्राच्या अनेक वर्षापासून आहे, 3 पिढ्यापासून कुणबी समाजाच्या नोंदी आहेत, त्या नोंदीला OBC प्रमाणपत्र दिले आहे आणि त्याकरता करावयाची पद्धती सोपी केली आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याकरता सर्वेक्षण सुरू आहे. मराठा समाजाला टिकणारं आणि योग्य आरक्षण एकनाथ शिंदेजी आणि सरकार देणार आहे. याबद्दलचा जो सध्या एक कन्फ्युजन जे समाजात झाला आहे ते कुणबी समाजाच्या नोंदीबद्दलचा आहे आणि कुणबी समाजाच्या नोंदीमधला व्यक्ती OBC मध्ये येण्याकरता कुणाचीच ना नाही आहे, ते नाव ना असू शकत नाही. आणि सर्वपक्षीय बैठकीत ठरला आहे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्याकडे प्रोसिडिंग आहे, आम्ही सर्वांनी सह्या केल्या आहे आणि भारतीय जनता पार्टीची भूमिका क्लिअर आहे की नोंदी असलेल्या कुणबी समाजांना जे 3 पिढ्यात नोंदी आहे, जे अनेक वर्षापासून नोंदी आहे पण त्यांना प्रमाणपत्र मिळत नव्हतं, त्यांना OBC मध्ये घेण्याची काही अडचण नाही, पण मराठा समाजाला मात्र वेगळं आरक्षण दिलं गेलं पाहिजे. याकरताही सरकारचे काम चालू आहे. दोन्हीकडे दोन्ही पर्याय मराठा समाजाला उपलब्ध आहे आणि त्यामुळं OBC मध्ये फक्त त्या ठिकाणी कुणबी नोंदी असलेला समाजच येऊ शकतो अशी परिस्थिती आहे.
राज्यात मनोज जरांगे पाटील विरुद्ध मंत्री छगन भुजबळ असा राजकीय सामना पाहायला मिळत आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आक्रमक पवित्रा घेत असल्याने त्यांच्या विरोधात छगन भुजबळ हे देखील आक्रमक प्रतिक्रिया देत आहेत. यावरून नवा वाद समोर येत आहे. यातच आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी मराठा समाजातील बांधवांना कुणबी नोंदीच्या आधारे OBCतून दाखले देण्यात येत असल्याचे सांगितलेले आहे. विशेष म्हणजे त्यांनी मराठा आरक्षणावर सर्वात मोठा खुलासा केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.